नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक शुभेच्छा. अक्षय तृतीया असल्यामुळे आज मी मस्त मऊ लुसलुशीत अशा आंब्याच्या पोळ्या केलेल्या आहेत, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला आता शेअर करत आहे. इथे मी दोन मोठे आंबे घेतलेले आहेत आणि आता याचा मी रस काढून घेत आहे. हा आंब्याचा रस मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेला आहे आणि एक साधारण हा 2 वाटी भरून आंब्याचा रस आहे. आंब्याचा रस काढून झालेला आहे. आता पोळ्यांकरता कणिक मळून घेऊया. त्याकरता इथे मी अर्धा वाटी मैदा आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसेच पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ लागेल. कणिक मळून झाल्यानंतर त्याला पाण्याचा आणि तेलाचा हात लावून ती परत एकदा छान तिंबून घेतलेली आहे, जेणेकरून पोळ्या छान मऊ होतील. आणि आता ही कणिक अर्धा तास रेस्टिंगला ठेवायची आहे. इथे आंब्याच्या पोळीचं जे पुरण बनवायचं आहे त्याकरता इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इथे पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा रवा घातलेला आहे. हा रवा आता साधारण 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यावर त्याच्यात मी आता आमरस घातलेला आहे. रवा आणि आमरस छान एकजीव करून घ्यायचा आहे. हा आंबा छान गोड आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये 5 ते 6 चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. पुरण घट्ट होण्याकरता याच्यामध्ये मी पाव वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही खवासुद्धा वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा वेलचीपूड घातलेली आहे. हे सगळं आता परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. बनवलेलं पुरण थंड झाल्यानंतर त्याचे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. कणकेची अशा प्रकारे वाटी बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीच्या दोन्ही बाजूनी छान साजूक तूप सोडून पोळ्या अशा प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत अशा या आंब्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.